बंधू.
ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या छत्री निजामपूर ग्रामपंचायतीचं नाव आता अखेर बदलणार आहे. आता ही ग्रामपंचायत किल्ले रायगड ग्रुप ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाणार आहे. या ग्रामपंचायतीचं नाव बदलण्यात यावं अशी मागणी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली होती आणि या संदर्भामधलं पत्र सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर करण्यात आलं होतं. आणि आता छत्री निजामपूर, वाघेरी आणि रायगडवाडी या तीन महसुली गावांची विशेष ग्रामसभा पार पडली. यामध्ये एकमुखी नामांतराविषयी निर्णय घेण्यात आला. छत्री निजामपूर ग्रुप ग्रामपंचायतीचं नाव बदलून किल्ले रायगड ग्रुप ग्रामपंचायत करावं अशी मागणी सर्वानुमते करण्यात आलेली आहे आणि या निर्णयाचं ग्रामस्थांनी जल्लोषात स्वागत केलं.
आपले पडळकर साहेबांनी जे सा- प्रस्ताव मांडला होता की ग्रामपंचायत छत्री निजामपूर नसून छत्री आपलं रायगडवाडी ग्रामपंचायत व्हावी, पण तिन्ही गाव मिळून तिथं मिटा काल प्रस्ताव झाला की किल्ले रायगड हे ग्रामसभा ग्राम ग्रामपंचायत झाली.
कुठल्या कुठल्या गावाचे ग्रामस्थ त्या ठिकाणी आहेत?
हे ते मग वाघेरी वा छत्री निजामपूर, रायगडवाडी. गावकऱ्यांनी आता नाव द्यायचं ठरवलं की किल्ले रायगड ग्रामपंचायत असे नाव ठरवलेलं आहे. किल्ले रायगड म्हणजे हे सगळ्यांचं मिळून आलं, म्हणजे असं झालं ते की जेणेकरून बाबा महाराजांचा किल्ला आहे आणि तिन्ही वाड्यांना ते मान्य झालं सगळं की बाबा हा हे वाक्य आपलं हे जे नाव आहे ते बरोबर आहे.
आणि यानंतर सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा, बातम्यांचा अर्धशतक.